रेती माफियांविरुद्ध जिल्हाधिकाऱ्यांचा ‘ॲक्शन प्लॅन’, अधिकाऱ्यांवरही होणार कडक कारवाई. Wainganga news live network. Gadchiroli. नव्याने रुजू झालेले गडचिरोलीचे जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांनी गौण खनिजाची तस्करी रोखण्यासाठी ‘ॲक्शन प्लॅन’ तयार केला आहे. मागील काही वर्षांपासून जिल्ह्यात सुरू असलेल्या वाळू तस्करीसंदर्भात माध्यमांमधून बातम्या प्रसारित झाल्या होत्या. याची गंभीर दखल घेत नव्याने रुजू झालेले गडचिरोलीचे जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांनी गौण खनिजाची तस्करी रोखण्यासाठी ‘ॲक्शन प्लॅन’ तयार केला आहे. शुक्रवारी जिल्हाधिकारी पंडा यांनी महसूलच्या सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेत या संदर्भात विविध निर्देश दिले. यामुळे वाळू माफियांचे धाबे दणाणले असून रेती माफियांशी साटेलोटे असलेले महसूलचे अधिकारीही धास्तावले आहेत. कृपया आमच्या छोट्याशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा. लाईक, शेअर, कमेंट करा. घंटी बटन प्रेस करा. धन्यवाद.